विद्यार्थ्यांना सातत्यपूर्ण प्रयत्नातून यश प्राप्त होते: प्रांताधिकारी रणजित भोसले. शिवणी येथे स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. विद्यार्थ्यांना सातत्यपूर्ण प्रयत्नातून यश प्राप्त होते, असे प्रतिपादन कडेगावचे प्रांताधिकारी रणजित भोसले यांनी केले. ते शिवणी येथील नवनाथ पाटील मित्र परिवाराच्या वतीने आयोजित केलेल्या स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील यशस्वी विद्यार्थी सत्कार कार्यक्रमात बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी शशिकांत माने होते. या कार्यक्रमात राज्यसेवा परीक्षेत निवड झालेले शिवव्याख्याते ओंकार औंधे, मेडिकल सोशल सुप्रिटेंडेंट स्नेहल पवार, उत्पादन शुल्क उपनिरीक्षक प्रतीक पडळकर यांचा सत्कार प्रांताधिकारी भोसले यांच्या हस्ते पार पडला. यावेळी बोलताना रणजित भोसले म्हणाले की, प्रत्येक विद्यार्थी आणि तरुणाने आपल्यातील व्यक्तिगुण ओळखून त्या त्या क्षेत्रात कार्यरत राहिले पाहिजे. शिक्षित तरुण हा समाजाचा पाया असून तोच समाजाला योग्य दिशा देऊ शकतो. यावेळी शिवव्याख्याते ओंकार औंधे, स्नेहल पवार यांनी देखील मनोगतातून विद्यार्थ्यांना प्रेरणादायी विचार दिले. स्वागत कचरे सर यांनी केले. यावेळी शिवणी प्रशालेचे मुख्याध्यापक DT Pawar, शाळेतील इतर शिक्षकवृंद यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, नवनाथ पाटील मित्र परिवार यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. आभार प्रदर्शन नवनाथ पाटील यांनी मानले.